Real Academy present science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, U G, M H T, C E टीसाठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन. पुण्यात स्वारगेट बस डेपोमध्ये घडलेली सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्काराची घटना ताजी असतानाच आणखीन एका घटनेने आता पुणे हादरलं आहे. भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका तरुणीवर बलात्काराची घटना घडली आहे. ओळखीचा गैरफायदा घेत तरुणीवर बलात्कार केल्याची संतापजनक घटना घडली असून इतकंच नव्हे तर तिला सोशल मीडियाच्या माध्यमातून वारंवार धमकी दिली जात असल्याचा आरोप पीडित तरुणीने केला आहे. या प्रकरणी भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये आरोपी सिद्धांत रणधीर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र वीस दिवसानंतरही अद्याप या आरोपीला अटक करण्यात आली नाही आणि याबद्दलची अशी माहिती मिळते. पीडित तरुणीला आरोपी सोशल मीडियाच्या माध्यमातून वारंवार धमकी देत आहे. तसंच तिच्या मोबाईल क्रमांकावर अश्लील फोटो सुद्धा या आरोपीकडून पाठवण्यात आले आहे. यावर पोलिसांनी लवकरात लवकर आरोपीला अटक केली जाईल आणि कठोर कारवाई देखील केली जाईल असं म्हटलं आहे. या घटनेनंतर नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. अशा घटना वारंवार घडत असल्याने महिला, तरुणी यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून बलात्काराचा गुन्हा दाखल करून तो आमच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. सव्वीस फेब्रुवारीला भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनला तो गुन्हा वर्ग करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास महिला पोलीस अधिकारी यांच्याकडे देण्यात आला असून पीडित तरुणीने दिलेल्या माहितीनुसार संबंधित आरोपीच्या मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण करून त्यावर त्याचा पुढील तपास सुरू केला आहे. आरोपीचा फोन बंद असल्यामुळे काही अडचणी निर्माण झाल्या आहे. त्याचा तांत्रिक तपास करून आम्ही आरोपीपर्यंत पोहोचू आणि आरोपीला लवकरात लवकर अटक करू असं पोलिसांकडून सांगण्यात येते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.